नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 14 मार्च 2024ला हरभऱ्याला मिळालेले जिल्हा निहाय दर पुढीलप्रमाणे आहे. जळगाव बाजार समिती जात लाल, आवक 4 क्विंटल, कमीत कमी दर 9500, जास्तीत जास्त दर 9500 आणि सर्वसाधारण दर 9500 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात काबुली, आवक 20 क्विंटल, कमीत कमी दर 7700, जास्तीत जास्त दर 8100 आणि सर्वसाधारण दर 8000 रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात लोकल, आवक 40 क्विंटल, कमीत कमी दर 6200, जास्तीत जास्त दर 7200 आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात नंबर 1, आवक 57 क्विंटल, कमीत कमी दर 6150, जास्तीत जास्त दर 6290 आणि सर्वसाधारण दर 6150 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक 9250 क्विंटल, कमीत कमी दर 5350, जास्तीत जास्त दर 6100 आणि सर्वसाधारण दर 5725 रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात लाल, आवक 7 क्विंटल, कमीत कमी दर 5350, जास्तीत जास्त दर 5500 आणि सर्वसाधारण दर 5425 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात चाफा, आवक 3000 क्विंटल, कमीत कमी दर 5350, जास्तीत जास्त दर 6100 आणि सर्वसाधारण दर 5500 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा, आवक 184 क्विंटल, कमीत कमी दर 5350, जास्तीत जास्त दर 5840 आणि सर्वसाधारण दर 5600 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल, आवक 1050 क्विंटल, कमीत कमी दर 5250, जास्तीत जास्त दर 5700 आणि सर्वसाधारण दर 5475 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात चाफा, आवक 567 क्विंटल, कमीत कमी दर 5100, जास्तीत जास्त दर 5680 आणि सर्वसाधारण दर 5370 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक 5521 क्विंटल, कमीत कमी दर 5000, जास्तीत जास्त दर 5725 आणि सर्वसाधारण दर 5544 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल, आवक 6167 क्विंटल, कमीत कमी दर 4700, जास्तीत जास्त दर 6355 आणि सर्वसाधारण दर 6000 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल, आवक 118 क्विंटल, कमीत कमी दर 3150, जास्तीत जास्त दर 5785 आणि सर्वसाधारण दर 5390 रुपये प्रति क्विंटल.
मित्रांनो, आज दिनांक 14 मार्च 2024ला हरभऱ्याला जातीनिहाय मिळालेले जास्तीत जास्त दर पुढील बाजार समितीमध्ये आहे. तुळजापूर बाजार समिती जात काट्या, आवक 60 क्विंटल, कमीत कमी दर 5400, जास्तीत जास्त दर 5600 आणि सर्वसाधारण दर 5500 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात काबुली, आवक 20 क्विंटल, कमीत कमी दर 7700, जास्तीत जास्त दर 8100 आणि सर्वसाधारण दर 8000 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा, आवक 184 क्विंटल, कमीत कमी दर 5350, जास्तीत जास्त दर 5840 आणि सर्वसाधारण दर 5600 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात चाफा, आवक 3000 क्विंटल, कमीत कमी दर 5350, जास्तीत जास्त दर 6100 आणि सर्वसाधारण दर 5500 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात नंबर 1, आवक 57 क्विंटल, कमीत कमी दर 6150, जास्तीत जास्त दर 6290 आणि सर्वसाधारण दर 6150 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लाल, आवक 4 क्विंटल, कमीत कमी दर 9500, जास्तीत जास्त दर 9500 आणि सर्वसाधारण दर 9500 रुपये प्रति क्विंटल. तळोदा बाजार समिती जात लोकल, आवक 4 क्विंटल, कमीत कमी दर 6600, जास्तीत जास्त दर 7392 आणि सर्वसाधारण दर 7252 रुपये प्रति क्विंटल. कल्याण बाजार समिती जात हायब्रिड, आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 5800, जास्तीत जास्त दर 6200 आणि सर्वसाधारण दर 6000 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 13 मार्च 2024ला एकूण आवक होती 55,455 क्विंटल आणि आज दिनांक 14 मार्च 2024ला एकूण आवक आहे 52,485 क्विंटल, म्हणजे इथे 2970 क्विंटलने आवक आपल्याला कमी आलेली पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 13 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 9100 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 14 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 9500 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे 400 रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला वाढलेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.